मी आजवर कोणाशीही बोलून न दाखवलेला एक अतिभयानक विचार त्या क्षणी माझ्या मनात येऊन गेला. हा वेडा आता नाही, पूर्वीच मरण पावला होता. केवळ शरदच्या येण्यासाठीच त्याला थांबवण्यात आलं होतं. शरदला घालवण्यापुरतं त्याचं मृत शरीर नाचवण्यात आलं होतं आणि आता ते मृत पावलं होतं. शरद, चल, मी म्हणालो. या भयानक शापित वास्तूतून आम्ही केव्हा बाहेर पडतो असं मला झालं होतं. येथे आलो हाच मूर्खपणा केला असं वाटायला लागलं होतं. शरद, अरे चल ना. तो हलत नाही असं पाहून मी जरा मोठ्यानं म्हणालो आणि शरदची मान वर झाली. त्याचा तो चेहरा पाहून मी जवळजवळ खालीच कोसळलो. ज्याच्या शहाणपणाचे सर्व पाश तुटले आहेत, वेळाच्या गर्तेत ज्याचा कडेलोट झाला आहे, अशा माणसाचा तो चेहरा होता. संपूर्ण अपयशाची कडवट चव, प्रयत्नांची राखराख झाल्याची चव माझ्या जिभेवर होती. ज्या एका भयानक घटनेकडे आजवरचे सर्व प्रसंग अविरोधपणे चालत आले होते, ती घटना घडली होती. पण माणूस वरकरणी तरी सर्व काही नॉर्मल आहे असा भास वागवीत असतो. शरद, अरे असा बसलास काय? चल ना, आता परत जायला हवं. मी त्याचा खांदा हलवीत म्हणालो. तो उभा राहिला खरा, पण माझ्या चेहऱ्यासमोर एक बोट हलवीत खालच्या आवाजात म्हणाला, मला न्यायला आलास? पण त्यांनी मला सोडलं पाहिजे ना, ते मला बरं जाऊ देतील. हेच शब्द त्या वेड्याच्या तोंडून मी ऐकले होते. आता माझ्या प्रिय मित्राच्या शरदच्या तोंडून ऐकायची पाळी माझ्यावर आली होती. मनाचा तोल कसा तरी सावरीत मी म्हणालो, चल रे, कुणीही तुला अडवत नाही, मी आहे ना तुझ्याबरोबर, चल. त्याचा हात धरून जवळजवळ ओढतच मी त्याला खोलीबाहेर काढलं. त्याला मी बरोबर नेत होतो. त्याची पावलं रेंगाळायला लागली तर ओढत होतो. माझी सारखी बडबड चालली होती. मला विचार नको होता, कृती हवी होती. पण शरदचं माझ्या शब्दांकडे लक्ष तरी कुठे होतं? तो झाडांच्या रांगांकडे पाहत होता, हातवारे करीत होता, मान हलवीत होता. मध्येच मी वाजवीपेक्षा जास्त मोठ्याने बोलत होतो. चारी बाजूंनी आवळत येणाऱ्या एका प्रचंड राक्षसी शक्तीविरुद्ध मी एकदा माझ्या क्षीण प्रयत्नाने प्रतिकार करीत होतो. शेवटची झाडांची रांग जवळ यायला लागली आणि शरदची पावलं रखडायला लागली. मला आठवलं की तो वेडाही इथेच हा असाच थांबला होता. पुढे यायला धजत नव्हता. आताही त्याच प्रकारची पुनरावृत्ती होणार होती काय?
मला मनोमन वाटायला लागलं की शरदला जर मी ओढ्या पलीकडे नेऊ शकलो तर तो यातूनही वाचेल. शरद थांबला. एक पाऊल पुढे टाकीना. हाताला धरून ओढावं तरी जागचा हालेना. शरद, चल ना, मी ओरडलो. पण तो झाडांच्या शेंड्याकडे पाहत मान हलवीत होता. ते बघ शिक्या, बघ, वाटेत उभे राहिलेत. इतके दिवस ते लपत होते, आता अगदी अगदी उघड्यावर आलेत. तो बोट दाखवत बोलत होता. अरे बघ ना, तुला दिसत नाहीत का? झाडांवरून लोंबकाळतायत, खाली जमिनीवर सरपटतायत. मला सोडणार नाहीत शिक्या, शिक्या, मला सोडणार नाहीत ते. वेळ निर्वाणीची होती. मी प्रयत्न केला नाही असं नाही. एकदम शरदच्या कमरेला विळखा घालून त्याला वर उचललं आणि त्याला घेऊन लवकर ओढ्याकडे निघालो. आधीचे काही क्षण केवळ आश्चर्यानेच तो गप्प होता, पण मग हातपाय झाडायला लागला. नको, अरे नको शिक्या, असं काहीतरी बोलून तो किंचाळायला लागला. हातांनी मला मारायला लागला. त्या कशालाही न जुमानता मी त्याला झाडाच्या रांगेतून नेलं असतं, ओढ्यात टाकलं असतं, पण मला ते जमलं नाही. माझ्या शक्तीबाहेरचं काहीतरी इथे माझ्या विरुद्ध उभं टाकलं होतं आणि माझा प्रतिकार अपुरा पडला. त्यांच्याजवळच्या साधनांची मी बरोबरी करूच शकत नव्हतो. हातपाय झाडणाऱ्या शरदला कसा तरी आवरत मी चाललो होतो, पण झाडं काही केल्या संपेनातच. वास्तविक 2-3 झाडानंतर ओढा यायला हवा होता, पण ही झाडे कितीही मागे गेली तरी पुढे 2-3 होतीच. इकडे तिकडे पाहण्यासाठी मी क्षणभर थांबलो. तो शरदने इतका जोरात धक्का दिला की मी जवळजवळ पडलोच. पुन्हा उभा राहताना जराशी चक्कर आल्यासारखी वाटली. मग मान खाली घातली आणि सर्व शक्ती एकटवून जोरात धाव घेतली. जेव्हा आसपासची झाडे मागे गेली तेव्हा मी शरदला सोडलं आणि वर पाहिलं. मी उलट दिशेला वाड्याकडे आलो होतो. जमिनीला पाय लागताच किंचाळत किंचाळत शरद पळून गेला होता. वेड्यासारखा चारी दिशांना पाहत मी उभा होतो. काही काही क्षण असे येतात की नेहमीच्या त्रिमित जगाची कोंडी फुटते. एका नव्या अपरिमित भयानक सृष्टीचं ओझरतं दर्शन माणसाला घडतं. केशवगढीत कोण किंवा काय वावरतं, तिथे कोणाची सत्ता आहे याचे ओझरतं दर्शन मला घडलं. दिसलं त्याचा अर्थ समजला असे मात्र नाही, पण दिसलं ते वरून बाजूंनी सर्व दिशांनी त्या वाड्याकडे येत होते. धुरासारख्या विरळ पारदर्शक तरंगत्या आकृत्या, रेषा एकमेकात मिसळणाऱ्या वितळणाऱ्या. त्यांचा प्रवास अंगावर काटा आणत होता. हातापायांच्या बोटांना झिंझिण्या येत होत्या. डोक्यात मोठी भणभण होती. हीच ती केशवगढीची देवतं, आपल्या वेड्या भगताचा ताबा घ्यायला ती आली होती. आता तो शेवटपर्यंत इथेच राहणार, दुसरा कोणीतरी त्याची जागा घेईपर्यंत. मी धूमपळ काढला. किंचाळलो नाही इतकीच जमेची बाजू. मालतीला सगळं सांगणं भागच होतं, पण तिने आधीच तर्क केला होता. तिला सुटल्यासारखं वाटलं तर तिला तरी कसा दोष द्यायचा? एखाद्या शारीरिक व्यंगावर प्रीती मात करू शकेल, मनामनांचा संगम झाला असला तर. पण जिथे शरद माणसातूनच उठल्यासारखा झाला होता तिथे ती तरी काय करणार? समाधानाची गोष्ट असली तरी ती ही होती, शरदला आता कशाचेच सुख दुःख राहिलं नसणार. निदान मी स्वतःशी तरी असा विचार करीत होतो. मालती माझ्याबरोबर शरदला भेटायला केशवगढीत आली. कल्पना तिचीच होती. भेट काही अंशी स्त्रीसुलभ कुतूहलापायी, काही अंशी औपचारिक, काही अंशी मागच्या स्मृतीसाठीही होती. मला माहीत होतं की तिला तो देखावा अत्यंत क्लेशदायक होणार, पण तिने स्वतः एकदा पाहावं हे बरं असं मलाही वाटलं. महादेव गावातून आम्ही गेलो नाही. विनाकारण चर्चा नको होती. ओढा बराच वरच्या अंगाला ओलांडला. मग वाड्याच्या रोखाने चालत आलो. मधून मधून मी शरदला हाक देत होतो. मालतीच्या मनावर त्या एकूण प्रसंगाचा खूप परिणाम झाला होता. आताही ती भयभीत झाली होती. शरद वाड्यामागच्या पडक्या वृंदावनापाशी उभा होता. एका बाजूला मान करून कसली तरी चाहूल घेत होता. आमची? छे छे, आमची नाही. आम्ही जवळ गेल्यावरही तो तसाच उभा होता. शरद, मी हाक मारताच तो एकदम दचकला व मग आमच्याकडे संशयाने पाहायला लागला. तो आम्हा दोघांची ओळख पूर्णपणे विसरला होता. त्याचा तो कळकट अवतार, वाढलेली दाढी, मळके कपडे, लाल डोळे. मालती काहीच न बोलता मागे फिरली. मीही मागे वळालो. बोलण्यासारखं काही उरलंच नव्हतं. मी शक्य तितक्या लवकर त्या कारखान्यातली नोकरी सोडली, पण तिथे राहणे अशक्य झालं होतं. शरदचा विचार मनाला कायम सतावीत होता. अजूनही सारखा सतावतोच. वाटतं वरवर योगायोगासारख्या वाटणाऱ्या या घटना कशा घडल्या? माझी ही सूत्रधाराची हालचाल कशी झाली? दरवेळी मनाला शंका वाटत होती. बाहेरची एखादी प्रेरणा कार्य करीत असल्याची तर ती खूण नव्हती ना? शरदची निवड आधीच कोठेतरी झाली होती काय? तो आता केशवगढीचा वेडा भगत झाला होता. मानवापासून तो कितीतरी दूर गेला होता. त्याचे मन फाडून त्यात ही दैवते घुसली आहेत काय?
त्याच्या अन्न पाण्याबरोबर इतरही संवेदना तो त्याच्या बरोबरीने अनुभवतो काय? असं वाटतं की आपलं नेहमीचं अनुभव विश्व किती लहान, किती अरुंद, किती कोतं आहे. त्याच्या लहानशा परिघाबाहेर केवढा अगम्य पसारा पसरला आहे. त्या भीतीचा एक पुसटसा स्पर्श मानवाला असा होतो, माणूस वेडा होतो. त्यापेक्षा हे बरं की त्या अथांग अंधाराकडे पाठ फिरवावी आणि आपल्या या लहानशा मर्यादित सुरक्षित प्रकाशित जगातच मन रमवावं. मित्रांनो, केशवगढी हा या कथेचा शेवटचा भाग होता. ही कथा तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, कमेंट आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.